आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने धुळे शहरातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक हे शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी जात असतात. शहरातील देवपूर भागातील वीटभट्टी परिसरातील श्री दुर्गा माता मित्र मंडळ तथा देवाभाऊ लोणारी मित्र परिवाराच्या वतीने शिर्डी येथे साईबाबांची पालखी घेऊन सुमारे दीडशे ते दोनशे युवक हे पदयात्रा करत शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी निघाले आहेत. शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या धर्मपत्नी अल्फाभाभी अग्रवाल यांच्या हस्ते साईबाबांची आरती करून या पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. गेल्या पाच वर्षापासून हे मंडळ शिर्डी येथे गुरुपौर्णिमा निमित्ताने जात असतात. यंदाचे मंडळाचे सहावे वर्ष आहे. यावेळी डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सालाबादाप्रमाणे यावर्षी सहावं सहावं वर्ष आहे. दर वर्षाला शिर्डी पालखीने पालखीचे आयोजन केले जाते व भट्टीवरचे सर्व तरुण, भट्टी झालं, प्रभात झालं, इतर ठिकाणचे सर्व मुलं येऊन सालाबादाप्रमाणे दरवर्षी आम्ही शिर्डीला निघतो. आमच्या या कार्यक्रमाला अल्फा भाभी यांनी येऊन शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद व सर्व साई भक्तांचाही धन्यवाद. सर्वांनी एक दिलाने, एक जोमाने यावे ही नम्र विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.